रघुपती राघव राजाराम, पतीत पावन सीताराम. प्रभू श्री रामचंद्र जन्मस्थळाचा विवाद सर्वोच्च न्यायालयाने सोडवला आणि ayodhyaमध्ये या अखिल भारतीय पातळीवर जनमानस धर्म, संस्कृती, पुराण कथांमधून अजरामर झालेल्या महान दैवताचे देवालय बांधण्यास सुरुवात झाली. हे अतिभव्य मंदिर लोकार्पण होत आहे. shriram जय राम जय जय राम. नमस्कार, मी Nita Dev, Barshi today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, जय जय रघुवीर समर्थ. पहाटेला राम प्रहरी म्हणण्याचीही पद्धत आहे. एकमेकांना भेटल्यानंतर राम राम म्हणणं ग्रामीण जीवनात रुजलेलं आहे. जीवनात काही अर्थ उरत नाही तेव्हा काही राम राहिला नाही बघा, असं अगदी सहज म्हणलं जातं. एखाद्या गोष्टीवर नामी उपाय पाहिजे असेल तर काही रामबाण उपाय आहे का असं विचारलं जातं. आपल्या फळांना सुद्धा आपण रामफळ आणि सीताफळ म्हणतो. अगदी आपल्या जीवनाचा शेवट अंत्ययात्रेच्या दिवशी पण राम नाम सत्य हेचा घोष करतो. म्हणजेच राम आपल्या मनात जळी स्थळी काष्टी पाषाणी रुजलेला आहे. तू अंतर्यामी सबका स्वामी, तेरे चरणों में चारो धाम. आपण रामासारखे एकवचनी एकपत्नी असावे असे म्हणतो. या मर्यादा संयमी पुरुषोत्तमाची जीवन कहाणी आपण युगानुयुग ऐकत आहोत. श्री रामप्रभू एक आदर्श पुत्र, आदर्श राजा आणि तत्वनिष्ठेचं प्रतीक असणारं दैवत. महापराक्रमी, अजानुबाहू, प्रकांड पंडित अशा या प्रभू श्री रामचंद्राचं लोकदैवताचं प्रतीक असणाऱ्या श्रद्धास्थानाचं तेजोयमान, शोभायमान, नेत्रदीपक, दैदिप्यमान जगप्रसिद्ध देवालय साकारतं आहे. आपल्या जीवनगाथेमध्ये रामायणातून इतके संदेश मिळतात की प्रभू श्री रामचंद्र हे एक आदर्श अनुकरणीय चरित्र आहे हे लक्षात येतं. स्वयंवरामध्ये शिवधनुष्य उचलणारा, पराक्रमाने भार्या मिळवणारा, दिलेले वचन पाळणारा, आपल्या पित्याला दिलेल्या वचनपूर्तीसाठी क्षणार्धात राजसिंहासनाचा त्याग करून चौदा वर्ष वनवास पत्करणारा सुपुत्र, वनवासात असह्य त्रास सहन करत सर्व सुखोपभोगांचा त्याग करून जगणारा निर्मोही राजा म्हणजे श्री रामप्रभू. महाबली हनुमानापासून अंगद, नल, नील, जटायू, जांबुवंतापर्यंत प्राणांची आहुती द्यायला तयार असलेले निष्ठावंत भक्तगण तयार करणारा नेता, वालीला मारल्यानंतर त्याचे राज्य सुग्रीवाला अर्पण करणारा आदर्श मित्र, आपल्या सत्यवचनाने रावणाच्या भावाचे बिभीषणाचे मन जिंकणारा सदाचारी, कुंभकर्णासारख्या राक्षसाचा वध करणारा महाप्रतापी, आपल्या लहान भावाला युद्धात जखमी झाल्यानंतर व्याकुळ होऊन आवाहन करणारा, रावणाचा वध केल्यानंतर जिंकलेली लंका विभीषणाच्या स्वाधीन करणारा निस्वार्थी राजा प्रभू श्री रामचंद्र. आपली पत्नी देवी सीतामाई ही अग्निदिव्यातून निष्कलंक निघालेली दैवी संपदा आहे, तरी लोकापवादामुळे तिचा त्याग करणारा पती प्रभू shriram. अशा अनेक रूपातून प्रजेला सुखी करणारा राज्याचा निर्माता प्रभू shriram. अशा या दैवतास माझा कोटी कोटी प्रणाम.
सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन.